नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिनांक दहा मे अक्षयतृतीया अद्भुत योग, सहा राशींची लागणार लॉटरी, पुढील बारा वर्षे राजयोग. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व प्राप्त आहे. अक्षय तृतीया ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी अतिशय शुभ आणि मांगलिक कार्य देखील केले जातात. या दिवशी कुठलेही मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते. अक्षय तृतीया हेच स्वयंसिद्ध असे मुहूर्त मानले जाते. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. मित्रांनो, हा दिवस मंगल कार्य आणि खरेदीसाठी अतिशय शुभ दिवस मानला जातो. मौल्यवान वस्तूंच्या खरेदीसाठी हा दिवस अतिशय लाभदायक मानला जातो. जसे की सोने, चांदी अथवा आभूषण अशा महागड्या वस्तू किंवा मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. मान्यता आहे की या दिवशी सोने, चांदी, हिरे यासारख्या वस्तू खरेदी केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते. यावेळी येणारी अक्षय तृतीया ही तिथी अतिशय शुभ फलदायी मानली जात आहे, कारण यावर्षी दिनांक दहा मे रोजी शुक्रवार आहे. शुक्रवारच्या दिवशी अक्षय तृतीया साजरी होणार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस असून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. शुक्रवारच्या दिवशी व्रत उपवास करून माता लक्ष्मीची पूजा आराधना केल्याने माता लक्ष्मी अतिशीघ्र प्रसन्न होते आणि भक्ताच्या जीवनातील सर्व दुःख दूर करते. मित्रांनो, अक्षय तृतीयेचा दिवस माता लक्ष्मीची पूजा आराधना करण्यासाठी लाभदायक आहे. पण त्याबरोबरच यावर्षी अक्षय तृतीयेला शुक्रवार बरोबर आणखी इतरही अतिशय सुंदर असे योग बनत आहेत. या संयोगाचा अतिशय शुभ प्रभाव या सहा राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंद, प्रसन्नता आणि सुख समृद्धीची भरभराट घेऊन येणार आहे. अक्षय तृतीयेपासून यांच्या जीवनामध्ये अतिशय सुंदर अशा काळाची सुरुवात होणार असून जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य समाप्त होणार आहे. मित्रांनो, पंचांगानुसार दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजून एकतीस मिनिटापासून अक्षय तृतीयेला आरंभ होणार आहे, जो की रात्री म्हणजे अकरा मे रोजी सूर्योदयाच्या अगोदर म्हणजे चार वाजून चोवीस मिनिटानंतर अक्षय तृतीया तिथी समाप्त होणार आहे. सूर्योदयापासून ते दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटापर्यंत रोहिणी नक्षत्र राहणार आहे. त्यानंतर मृगशिरा नक्षत्राचा प्रवेश होणार आहे. या दिवशी सुकर्मा योग देखील बनत असून गुरु आणि चंद्र हे वृषभ राशीमध्ये आहेत, त्यामुळे गजकेसरी नावाचा शुभ योग याच तिथीवर बनत आहे. या दिवशी खरेदीसाठी शुभ मुहूर्त आपल्याला दिनांक दहा मे रोजी दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते रात्री चार वाजून तेवीस मिनिटापर्यंत खरेदीसाठी अतिशय शुभ मुहूर्त असेल. रात्री म्हणजे अकरा अकरा मे रोजी पहाटे चार वाजून तेवीस मिनिटापर्यंत खरेदीसाठी शुभ मुहूर्त असेल. या दिवशी विवाह, गृहप्रवेश, उपनयन करण्यासाठी अतिशय शुभ दिवस मानला जातो. मित्रांनो, अक्षय तृतीयेचा शुभ प्रभाव भगवान परशुरामाची या दिवशी अक्षय तृतीयेच्या शुभ पर्वामध्ये भगवान परशुरामाची जयंती देखील साजरी होणार आहे आणि त्याबरोबर यावेळी बसवेश्वर जयंती देखील याच दिवशी आहे. याच दिवशी माता गंगेने पृथ्वीवर अवतरण केलं होतं, म्हणजे माता गंगा पृथ्वी तलावर अवतरित झाली होती अशी देखील मान्यता आहे.
त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी जो कोणी भक्त अनंत भावाने श्रद्धायुक्त अंतःकरणाने माता लक्ष्मीची पूजा आराधना करतो त्याच्या जीवनामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे भाविक भक्तांनी या दिवशी व्रत उपवास करून माता लक्ष्मीची पूजा आराधना करणे अतिशय शुभ फलदायी ठरणार आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ प्रभावाने या काही खास राशींच्या जातकांचा भाग्योदय घडून येणार असून इथून पुढे येणारे दिवस यांच्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट घेऊन येणार आहेत. उद्योग, व्यापार, कला, साहित्य, समाजकारण, राजकारण, नोकरी, शिक्षण अशा सर्वच क्षेत्रामध्ये या राशींच्या जातकांना विशेष लाभ प्राप्त होणार आहे. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणते आहेत त्या सहा राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहे. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांवर अक्षय तृतीयेचा विशेष शुभ प्रभाव दिसून येईल. आता इथून पुढे जीवनातील आर्थिक टंचाई, आर्थिक कमतरता समाप्त होईल. अनेक दिवसापासून आपल्या जीवनामध्ये मागील काळामध्ये जे काही आर्थिक नुकसान आपले झालेले होते ते आता इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये भरून निघेल. प्रचंड धनप्राप्ती होण्याचे संकेत आहेत. करिअरमध्ये प्रगतीच्या संधी चालून आपल्याकडे येतात. सध्या वर्तमान स्थितीमध्ये वैवाहिक जीवनात किंवा पारिवारिक जीवनात जर काही कटकटी चालू असतील, भांडणं चालू असतील तर लवकरच त्या संपुटात येऊन पुन्हा प्रेम आपुलकीने आपण संसार सुरळीतपणे चालणार आहे. मित्रपरिवाराची मदत देखील आपल्याला लाभणार आहे. एखाद्या आध्यात्मिक गुरुची भेट आपल्याला होऊ शकते. त्यामुळे अध्यात्माच्या दृष्टीने देखील एक पाऊल पुढे पडणार असून मनशांती आपल्याला लाभणार आहे. मानसिक चिडचिड, तणाव आता समाप्त होईल. आनंद आणि सुख समृद्धीची भरभराट होईल. हा काळ जीवनाला नवी दिशा नक्कीच देईल. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाची बहार घेऊन येणार आहे. आनंदाचा वर्षाव आपल्या जीवनावर होणार असून सुख समृद्धीने आपले जीवन परिपूर्ण बनणार आहे. मित्रांनो, हा काळ आपल्या प्रचंड प्रगतीचा काळ असेल. विशेष करून आपल्या व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा घडून येईल. यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील. एखाद्या नव्या क्षेत्रामध्ये आपण प्रवेश कराल आणि त्या ठिकाणी लौकिक पदप्रतिष्ठा देखील प्राप्त कराल. या काळामध्ये आर्थिक देवाणघेवाण करताना मात्र थोडेसे जपून लाव राहावे लागेल आणि त्याबरोबरच क्रोधाला थोडेसे नियंत्रण ठेवणे आवश्यक असून बोलताना विचारपूर्वक बोलणे गरजेचे आहे. काही मोठ्या व्यक्तींची मदत आपल्याला ओळख होऊ शकते आणि त्यांच्याकडून आपल्याला मदत प्राप्ती देखील होऊ शकते. या काळामध्ये नवीन व्यवसाय जर उभारायचा असेल तर काळ सुंदर आहे. इथून पुढे नाव लौकिक वाढ होणार असल्यामुळे, आपल्या ओळखी वाढणार असल्यामुळे कार्यक्षेत्रामध्ये याची मोठी भर पडणार आहे. आर्थिक सुबत्ता आपल्याला इथून पुढे लाभणार आहे. घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न असेल. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी काळ अतिशय शुभ असेल. अक्षय तृतीयेपासून पुढे नोकरीच्या कामांना गती येणार आहे. नोकरीविषयक कामांना गती येईल. नोकरीविषयक आनंदाची बातमी देखील आपल्या कानावर येऊ शकते. पारिवारिक जीवन आनंदाचे राहील. छोट्या मोठ्या कुरबुरी सोडल्या तर इतर सुरळीतपणे आपले सांसारिक जीवन चालू राहील. संततीच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद आणि प्रसन्नता निर्माण होईल.
या काळामध्ये आर्थिक देवाणघेवाण करताना थोडेसे सतर्क राहणे गरजेचे असून कोणाच्याही भूलथापांना आपण बळी पडू नका. हा काळ जीवनाला नवी दिशा देणारा काळ असल्यामुळे या काळामध्ये प्रयत्नांची पराकाष्ठा करणे गरजेचे आहे. त्याबरोबरच आलेल्या संधीला ओळखून त्या संधीपासून लाभ प्राप्त करून घेणे गरजेचे असून सिंह राशीच्या जातकांनी क्रोधावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या काळामध्ये जपून शब्दप्रयोग करावा. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी येणारा काळ सुवर्ण संधीची बहार घेऊन येणार आहे. अक्षय तृतीयेपासून पुढे नशिबाला नवी कलाटणी मिळेल. अनेक संधी प्रगतीच्या चालून येतील. त्यामुळे संधीला ओळखून त्याच्यापासून लाभ प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. एखाद्या जुन्या बिमारीतून आपली सुटका होऊ शकते किंवा या कालावधीमध्ये आरोग्याच्या दृष्टीने आपण थोडेसे सतर्क होणार आहात. या कालावधीमध्ये व्यायाम आणि योग्य आहार घेणे देखील आपल्यासाठी आवश्यक आहे. मातापित्यांची सेवा आपल्यासाठी शुभफलदायी ठरणार आहे. घरातील वातावरण आनंदी राहील. सुख समृद्धी आणि धनधान्याने आपले घर संपन्न बनेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार असून इथून पुढे ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल यश प्राप्त कराल. सामाजिक क्षेत्रामध्ये नावलौकिक पदप्रतिष्ठा देखील आपल्याला मिळणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी अक्षय तृतीयेपासून पुढे येणारा काळ जीवनामध्ये फार मोठा एक क्रांती घडवून आणणारा काळ ठरणार आहे. इथून पुढे आपली मानसिक स्थिती सुद्धा बदलणार असून आपल्या एका विचारावर आपण समग्र होऊन त्या दिशेने प्रयत्न करण्यास सुरुवात करतात. ध्येय प्राप्तीसाठी झपाटून कामाला लागणार आहात. स्वतःमध्ये असणारा आत्मविश्वास पुन्हा एकदा जागा होणार असून एका नव्या दिशेने जीवनाचे नवे पाऊल पडणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी इथून पुढे आता प्रचंड यश प्राप्तीचा काळ येणार आहे. मागील झालेला अपमान आपल्याला आपल्या जीवनात मागील झालेला अपमान किंवा ज्या लोकांनी आपला अपमान केलेला आहे तेच लोक आता आपले कौतुक करू लागतील. या काळामध्ये अशक्य वाटणाऱ्या अनेक गोष्टी आपण शक्य करून दाखवणार आहात. त्यामुळे प्रफुल्लित असाल, आत्मविश्वासामध्ये वाढ होईल, आर्थिक स्थिती बदलेल, आर्थिक सुबत्ता लाभणार आहे. या काळामध्ये भाग्याची साथ देखील आपल्याला भरपूर प्रमाणात असेल. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी इथून पुढे येणारा काळ आनंदाचा, सुखसमृद्धीचा, भरभराटीचा जाणार आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ प्रभावाने चमकून उठेल आपले भाग्य. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आर्थिक प्राप्तीचे साधन उपलब्ध होतील. धनधान्य आणि सुख समृद्धीची प्राप्ती आपल्याला होईल. भौतिक सुख समृद्धीची प्राप्ती आपल्याला होणार आहे. आनंदाने जीवन समृद्ध बनणार आहे. मानसिक क्लेश आता दूर होईल, मानसिक तणाव दूर होईल, आरोग्य देखील उत्तम राहील. घरातील लोकांशी वादविवाद जे झाले होते ते आता दूर मिटणार आहेत. भाऊबंदकीमध्ये जे काही वादविवाद चालू आहेत ते देखील मिटणार असून प्रेम, आपुलकी आणि स्नेहामध्ये वाढ होणार आहे. इथून पुढे ज्या दिशेने प्रवास कराल त्या दिशेने आपल्याला यश प्राप्त होणार आहे. या कालावधीमध्ये करिअरमध्ये उत्तम यश मिळेल. त्याबरोबरच सरकारी कामात देखील यश मिळणार असून विद्यार्थी वर्गासाठी देखील हा काळ आनंदाचा असेल. यानंतर आहे कुंभराशी. कुंभराशीच्या जातकांसाठी सुख, समृद्धी आणि आनंदाची भरभराट घेऊन येणारी अक्षय तृतीया ठरणार आहे. इथून पुढे वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. आपल्या आपण केलेल्या कामाचे कौतुक होईल. अनेक दिवसापासून ज्या कामासाठी आपण प्रयत्न करत आहात ती कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. कामात येणारे अडथळे दूर होतील. घरामध्ये असलेले नकारात्मक वातावरण बदलेल. नोकरीच्या ठिकाणी आपले मन लागणार आहे. कामाच्या ठिकाणी आपले मन लागणार आहे. उद्योग व्यवसायामध्ये वाढ होणार आहे. उद्योग व्यवसायामध्ये गुंतवणूक करू शकता. गुंतवणूक करण्यासाठी हा काळ लाभकारी ठरणार आहे. पण भूलथापांना मात्र बळी पडू नका. सतर्कतेने पूर्ण विचार करून गुंतवणूक करणे गरजेचे आहे. हा काळ जीवनाला नवी दिशा नक्कीच देईल. प्रेम, आपुलकी, स्नेहामध्ये वाढ होईल. एखाद्या नवीन चेहऱ्याप्रती आपण आकर्षित होऊ शकता किंवा आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास या कालावधीमध्ये आपल्याला लागू शकतो. या वर्षीची अक्षय तृतीया आपल्या जीवनामध्ये खरंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. इथून पुढे नशिबाला नक्कीच कलाटणी मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.